नमस्कार, Suvarna Mejwani Vlogsमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण दिवाळी स्पेशल शंकरपाळ्याची रेसिपी बघणार आहोत. अगदी सोपी रेसिपी आहे, त्याचबरोबर अगदी अचूक प्रमाणात आपण ही रेसिपी बघणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे अगोदर आपण मैदा हा मोजून घेणार आहोत. मैदा मोजण्यासाठी तुम्ही कोणतंही भांडं घेऊ शकतात. छोटी वाटी असेल, छोटा बा सॉरी तुमच्याकडे जर काही छोटी पातेली असेल किंवा मेजरिंग कप असतील तर तुम्ही कोणत्याही कपाने किंवा वाटीने कोणत्याही वस्तूने तुम्ही हा मैदा असा मोजून घ्यायचा आहे, जेणेकरून आपल्याला तूप, दूध, साखर जेही लागेल आपण त्याच वाटीने मोजणार आहोत, तर त्याच वाटीने आपण मैदा देखील मोजायचा आहे. तर अगोदर मी मैदा मोजून घेत आहे. तर इथे मी चार वाटी मैदा घेणार आहे. मैदा हा व्यवस्थित चाळून घ्यायचा आहे, जेणेकरून त्यातला कचरा वगैरे जे काही असेल ते व्यवस्थित असं निघून जाईल. तर अगोदरच मी इथे मैदा हा चाळून घेतलेला होता. पॅक पाकिट असलं तरी मैदा हा चाळायचाच आहे. तर इथे मी चार वाटी असा मैदा घेऊन घेतलेला आहे. तर आता आपण यासाठी लागणारं साखर, दूध, तूप किती घ्यायचं ते बघणार आहोत. तर त्याच वाटीने इथे आपण साखर घेणार आहोत आणि दूध देखील घेणार आहोत. तर इथे मी एक वाटी साखर घेतलेली आहे. जर का तुम्हाला जास्त गोड खायची सवय असेल तर तुम्ही दीड वाटी देखील घेऊ शकता. मग तिथे तुम्हाला काय करायचं आहे, दूध थोडंसं कमी करायचं आहे. दूध म्हणजे तुम्ही जर एक वाटी घेत असाल तर तुम्ही तिथे पाऊण वाटी घ्यायची आहे, कारण साखर ही देखील विर विरघळते आणि विरघळल्यानंतर ती देखील लिक्विड फॉर्ममध्येच येते. तर इथे मी एक वाटी साखर, त्यासाठी एक वाटी दूध घेतलेलं आहे आणि त्याचबरोबर मी इथे घेतलेला आहे त्याच वाटीने अर्धे वाटीचा कमी, थोडंसं कमी असं मी इथे तूप घेतलेलं आहे. म्हणजे तुम्ही पाव वाटी इथे तूप घ्यायचं आहे. तर हे तूप मी व्यवस्थित असं त्या साखर आणि दुधामध्ये टाकून घेत आहे. दूध हे तुमच्याकडे जर चांगल्यापैकी गरम असेल ते जरी घेतलं तरी चालेल, किंवा तुम्ही हे सगळं मिश्रण एका पातेलीमध्ये गरम करून घेतलं आणि मग ते असं वितळून घेतलं तरी चालेल. पण माझ्याकडे दूध हे अगोदरच गरम होतं म्हणून मी त्यामध्ये साखर अशी चमच्याच्या सहाय्याने अशी विरघळून घेतलेली आहे, वितळून घेतलेली आहे. तर इथे आपली साखर, दूध, तूप हे व्यवस्थित असं एकजीव झालेलं आहे. तर इथे मी पीठ जे होतं म्हणजे सॉरी मैदा जो होता त्यामध्ये वेलची पूड घालत आहे. वेलची पूड घातल्याने शंकरपाळे अगदी म्हणजे चविष्ट होतात. तुम्हाला जर नसेल घालायची तर तुम्ही स्किप देखील करू शकता. तर आपण जे लिक्विड फॉर्ममध्ये जे काही सगळं मिश्रण केलेलं होतं साखर, दुधाचं आणि तुपाचं, ते आपण हळूहळू करत त्या मैद्यामध्ये टाकत जायचं आहे. आपल्याला इथे कडकडीत तुपाचं किंवा तेलाचं कसलंही मोहन असं द्यायचं नाही आहे, कारण जर का तुम्ही ते द्याल तरी तुमचं अगोदरच तूप त्या दुधामध्ये ॲड केलेलं आहे. तर इथे आपण ते जे लिक्विड फॉर्ममध्ये आपण जे काही बेस तयार केलेला आहे तो व्यवस्थित असा थोडा थोडा असा त्या मैद्यामध्ये असा टाकत जायचा आहे आणि थोडीशी अशी मऊसूत आणि असं एकदम थोडासा घट्ट करायचा आहे गोळा त्याचा.
खूपच असा कडक असा त्याचा गोळा करून घ्यायचा नाही आहे. तरी मी या जे लिक्विड होतं ते आता थोडंसंच राहिलेलं आहे, मी त्यामध्ये वन टेबलस्पून असं दूध ॲड करून देणार आहे. जर का आपल्याला बायचान्स गरज लागलीच तर मग त्यामध्ये आपण टाकू शकतो. विदाऊट दूध तुम्ही त्यामध्ये ॲड करू शकता, मला नाही वाटत त्याची गरज भासेल म्हणून. तर अगदी सहज सोप्या रीतीने आपण ही रेसिपी बघत आहोत. तुम्हाला जर का शंकरपाळ्याची अचूक प्रमाणात रेसिपी हवी असेल तर नक्की ही रेसिपी ट्राय करा. तर इथे आपली ही जी लिक्विड फॉर्ममध्ये जे काही होतं दूध, तूप, साखर, त्यामधलं थोडंसं असं त्यातला बेस असा थोडासा उरलेला आहे, कारण मी अगोदरच वन टेबलस्पून त्यामध्ये ॲड केलेलं होतं म्हणून दूध. तर इथे आपले जे काही गोळा होता तो व्यवस्थित असा मळून घेतलेला आहे. आपण खूपच ताकद अशी लावायची नाही आहे त्याला, जसं आपण कणिक मळतो तशी आपल्याला याची कणिक अशी मळायची नाही आहे. तर आपण पाच मिनिटासाठी हे साईडला ठेवलेलं होतं पीठ. तर आता पाच मिनिटानंतर आपण त्याचे असे छोटे छोटे असे मीडियम साईजचे गोळे तयार करून घ्यायचे, जेणेकरून आपल्याला शंकरपाळे लाटत असताना जास्त जीवावर येणार नाही म्हणून. तर आता एकीकडे आपण शंकरपाळे हे लाटून घेणार आहोत. मी एकीकडे पोळपाट ठेवून घेतलेला आहे, तुम्ही परात देखील घेऊ शकता, कारण लवकर लाटलं जातं, मोठी त्याची आपल्या जो बेस तयार करतो शंकरपाळ्याचा तो मोठा होतो म्हणून. तर इथे मी तीन प्रकारचे म्हणजे तीन गोळे घेणार आहे, तीन चपात्यासारखे छोटे छोटे चपात्या टाईप फुलका टाईप लाटून घेणार आहे अगोदर, आणि मग पुढे आपण त्याचे शंकरपाळे बनवणार आहोत. तर हे शंकरपाळे अगदी म्हणजे असे बिस्कीट सारखे होतात. तर तुम्ही देखील एकदा ही रेसिपी ट्राय करा, खूपच छान लागतात. तर इथे मी दुसरा गोळा घेतलेला आहे. पहिली चपाती टाईप मी अशी शंकरपाळ्याचं लाटून एका साईडला ठेवून दिलेली आहे पारी. आता दुसरं घेतलेलं आहे ती देखील मी तशीच लाटून घेणार आहे. असंच करत मी इथे तीन पाऱ्या बरोबर अशा लाटून घेतलेल्या आहेत. आता आपण या तिघं अशा व्यवस्थित त्याच्यावरती ठेवून द्यायचे आहेत पहिल्या पारीवरतीच, आणि व्यवस्थित असा त्याचा गोळा बनवून घ्यायचा आहे परत. तर तुम्ही जेव्हा ही शंकरपाळ्याचं पीठ मळाल तर ते थोडंसं असं सैलसर सोडायचं आहे, कारण नंतरनी ते आकसतं पीठ मग आपल्याला लाटायला जीवावर येते, खूपच ताकद लागते. आणि नंतरनी दूध, तूप किंवा पीठ असं काही टाकून त्यामध्ये उपयोग होत नाही. सुरुवातीलाच आपण जे काही मेजरमेंटने अगोदरच कणिक मळतो तीच खरी महत्त्वाची असते. तर या पद्धतीने आपण आता शंकरपाळे इथे लाटून घेणार आहोत. अगदी सुंदर असे शंकरपाळे इथे बनवून तयार होतात, तोंडात टाकताच विरघळतील. अगदी म्हणजे काही काही टायमाला असं होतं की शंकरपाळे खूपच असे दाटसर असे खूपच कडक होतात, जे की आपल्याला चावले जात नाही. तर ही हे जे शंकरपाळे आपण बनवणार आहोत हे अगदी असे सोपे, कोणीही खाईल, लहानांपासून मोठे, तर अगदी सोप्या पद्धतीने आपण हे शंकरपाळे बनवत आहोत. तर इथे आपण त्याला कट करून घ्यायचे शंकरपाळे, तुम्हाला हवे त्या आकारामध्ये तुम्ही इथे शंकरपाळे हे कट करून घ्यायचे आहेत. तर इथे मी मीडियम म्हणजेच स्मॉल स्मॉल पीसेस करणार आहे.
तर अशा लांब लांब तुम्ही असे चाकूने कट करून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर मग तुम्ही शंकरपाळे असे छोट्या छोट्या पीसेसमध्ये किंवा मोठ्या मोठ्या पीसेसमध्ये असे कट करायचे आहेत. तर इथे आपलं शंकरपाळे देखील कट होत आहेत आणि एकीकडे आपण तेल देखील गरम करून घेतलेलं आहे. तर आता आपण इथे शंकरपाळे हे तळायला घेणार आहोत. तर काही काही टायमाला असं होतं की शंकरपाळे खूपच कडक होतात आणि आपल्याने चावले देखील जात नाही. तर शंकरपाळे ह्या पद्धतीने थोडेसे जाडसर ठेवायचे आहेत आणि त्याचबरोबर शंकरपाळ्याला गरम तेलाचं बिलकुलही मोहन देऊ नका, त्यामुळे देखील शंकरपाळे हे कडक होत असतात. आणि रवा तर बिलकुलही ॲड करू नका, कारण त्यामुळे तुमचे शंकरपाळे जे आहेत ते जास्त प्रमाणात तेल शोषतील आणि शंकरपाळे आपले चांगले देखील बनणार नाहीत. तर या पद्धतीने आपले शंकरपाळे जर बनवले तर आपले शंकरपाळे हे विरघडणारही नाही आणि त्याचबरोबर तेलही नाही शोषणार आणि कडकही नाही होणार. अगदी बिस्कीटसारखे आपले हे शंकरपाळे बनवून तयार होतात आणि खूप दिवस टिकतात देखील. तर इथे आपण हे शंकरपाळे असे शॅलो फ्राय टाईप असे सोनेरी रंगपर्यंत आपण इथे तळून घ्यायचे. खूपच गडद असा कलर त्याला येऊ द्यायचा नाही. या पद्धतीने आपण शंकरपाळे असे तळून घ्यायचे. तर शंकरपाळे तळत असताना तेल हे लो फ्लेमवरतीच ठेवायचे, कमी गॅस करूनच शंकरपाळे हे तळून घ्यायचे. तर इथे आपले शंकरपाळे हे चांगल्यापैकी आपण इथे तळून घेतलेले आहेत. तर दुसरी बॅच देखील मी अशीच तळून घेतलेली आहे. तर तुम्हाला माझी शंकरपाळ्यांची रेसिपी कशी वाटली, अचूक प्रमाणात मी तुम्हाला इथे शंकरपाळ्यांची रेसिपी दाखवलेली आहे. तर मला नक्की फीडबॅकमध्ये कळवा आणि अशाच नवीन नवीन रेसिपीजसाठी माझ्या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.